आज आपण एक कव्हर बनवणार आहोत. शर्ट पॅन्ट कव्हर, ड्रेस ठेवण्याचा कव्हर किंवा साडी कव्हरसुद्धा तुम्ही म्हणून हे यूज करू शकता. त्याच्यासाठी मी हे कॉटनचं कापड घेतलं आहे आणि त्याच्या मागे हा शर्ट पीस आहे. ह्या हा शर्ट पीस मी त्याच्या मागे जोडणार आहे. हा असा पातळ कॅनव्हास येतो, तो सुद्धा तुम्ही ह्या कपड्याच्या मागे जोडून त्याच्या मागे मी आता जे दाखवलं होतं शर्ट पीस ते सुद्धा असं जोडू शकता किंवा क्विल्ट करून सुद्धा फॅब्रिक तुम्ही घेऊ शकता. सगळ्यात आधी ही झिपर बनवून घेऊया. ही बेचाळीस इंचाची झिपर घेतली आहे, त्याच्यात इथून आणि इथून असे दोन रनर घालून घेतलेत कारण बॉक्स थोडासा मोठा होणार. आणि हे तीन इंच बाय दीड इंचाचे दोन पीस आहेत आणि दोन अस्तरचे पीस आहेत. ही सरळ बाजू ही सरळ बाजू आहे ती झीपच्या सरळ बाजूवर ठेवायची आणि त्याच्या मागे अस्तरची सरळ बाजू शिवून घ्यायचं. हे शिवून झाल्यानंतर हे वरच्या बाजूला अस्तर असं वरच्या बाजूला आणि इथे टॉप स्टिच. आता ह्या दोन्ही पट्ट्या जोडून घेतल्या इथे आणि इथे. हे झाल्यानंतर हे असं फोल्ड करायचं दोन्ही बाजू आणि इथे सेंटरचं मार्क करायचं. दोन्ही बाजूला सेंटरचं मार्क करून घेतलं. त्याच्यानंतर हे मी हा फॅब्रिक आणि अस्तर जोडून घेतलाय. साडे नऊ इंच बाय पाच इंचाचे हे दोन पीस आहेत, हा आणि हा. आणि हे प्लास्टिक साडे नऊ इंच बाय साडेसात इंच. तर सगळ्यात आधी ही सरळ बाजू ही अशी घ्यायची आणि ही मी तयार पायपिंग घेतली आहे. जर तुमच्याकडे वेळ नसेल, मग जर घाईत असाल तर तुम्ही ही अशी पायपिंग तयार घेऊ शकता, नाहीतर फॅब्रिकची पायपिंगसुद्धा बनवू शकता. हे असं फोल्ड करून इथे शिवून घेणार. ही अशी एक बाजू जोडून घेतली, ही सुद्धा बाजू ही अशी जोडायची. ही ही जी प्लास्टिक शीट आहे त्याची ही साडेसात इंचाची बाजू आहे आणि उंची त्याची साडेनऊ इंच आहे. आणि हे साडेनऊ बाय पाच इंचाचे दोन पीस आहेत. हे असे घ्यायचे आणि इथे सुद्धा ही अशीच पायपिंग जोडायची. आता हे दोन्ही पार्ट्स जोडून झाल्यानंतर हे असं फोल्ड करायचं, हे असं, आणि इथे इथे आणि इथे सेंटरचं मार्क करून घ्यायचं. दोन्ही बाजूला केलंय. इथे मी हा एक पीस घेतलाय, साडे सोळा इंच बाय साडे पंधरा इंच. साडे पंधरा इंच त्याची उंची आहे. आता ही साडे पंधरा साडे सोळा इंचाची साईड आहे, तिला असं फोल्ड करते आणि एक सेंटरचं आपल्याला मार्क करून घ्यायचं आहे साडे सोळा इंचाच्या बाजूला.
हे असं इथे मार्क करून घेतलं. आता ही साडेसोळा इंचाची बाजू, हे सेंटर मार्क आणि हे सेंटर मार्क हे असं असं ठेवायचं इथे आणि इथून इथेपर्यंत शिवून घ्यायचं, इथून इथेपर्यंत शिवून घ्यायचं. शिवताना हे असं शिवायचं आहे. ही सरळ बाजूवर आणि झीपची सरळ बाजू अशी ठेवायची आणि हे असं शिवून घ्यायचं. इथे हा पीस बरोबर जोडला गेलाय. जर तुम्हाला ही पट्टी कमी होत असेल तर ही पट्टी तुम्ही एक्स्ट्रा घेऊ शकता आणि शिवून झाल्यानंतर कट करू शकता किंवा इथे कॉर्नरला तुम्ही एक छोटासा कट करून सुद्धा शिवू शकता. मी असं काही केलेलं नाहीये. ही माझी पट्टी बरोबर जॉईंट झाली आणि ही शिलाई मी अगदी कडेला करून घेतली आहे, कारण मला त्याच्यावर पायपिंग करायची आहे. इथे तुम्ही बघू शकता अगदी कडेला ही मी शिलाई केली आहे. इथे मी हा पस्तीस इंच बाय साडे पंधरा इंचाचा एक पीस घेतलाय. ह्याच्या मागे सुद्धा अस्तर जोडून घेतलंय आणि त्याला हा हे सेंटरचं मार्क करून घेतलंय. सेंटरपासून अडीच इंच एका बाजूला, अडीच इंच एका बाजूला अशी ही पूर्ण इथेपर्यंत ओळी आखून घेतल्या. त्याच्यानंतर इथून दोन इंच, इथून दोन इंच हे असं मार्क करून घेतलंय दोन दोन इंचावर. तसंच इथे सुद्धा इथून दोन इंच आणि इथून दोन इंच. इथे मी अकरा इंचाचे दोन बेल्ट घेतलेत आणि हा मी तयार बेल्ट घेतलाय एक इंचाचा. इथे तुम्ही एखादी पायपिंगची पट्टी, फॅब्रिकची पट्टी सुद्धा बनवू शकता. चार इंच जर फॅब्रिक घेतलं तर एक इंचाचा बेल्ट तयार होईल. हा मी तयार एक इंचाचा बेल्ट घेतलाय आणि हे दोन बेल्ट अकरा अकरा इंचाचे कट करून घेतले. त्याच्या साईड आहेत त्या कॅन्डल लावून लॉक करून घेतल्यात. इथे मी हे शिवताना दाखवणं सोपं जाईल म्हणून ह्या दोन पट्ट्या पस्तीस इंचाचे हे दोन बेल्ट कट करून घेतलेत आणि हे दोन अकरा इंचाचे बेल्ट आहेत. इथे हे सेंटरपासून अडीच इंचाचा जे मार्क आहे त्या मार्किंगच्या बाहेर हा बेल्ट असा ठेवायचा. हा पस्तीस इंच आहे आणि हा बेल्ट आहे अकरा इंचाचा, तो असा घ्यायचा असा. आणि हे जे अडीच वरून दोन इंचाचं मार्क केलं होतं हे असं आतमध्ये ठेवलं आणि त्याच्यावर हा बेल्ट ठेवायचा असा आणि हे वर करून घ्यायचं. इथे पिन लावून ठेवू शकता किंवा शिवता शिवता सुद्धा हे बेल्ट असा हा आतमध्ये करू शकता. आता ही दुसरी बाजू करताना हे असंच दुसऱ्या बाजूला करून घ्यायचं. ही दुसरी बाजू करताना हा बेल्ट मी इथून ठेवायचा थोडंसं जवळून दाखवते. आता हा बेल्ट हा जोडून घेतला. आता ही पट्टी आहे, पस्तीस इंचाचा हा बेल्ट आहे. मार्किंगच्या बाहेर असा ठेवला आणि हा बेल्ट असा आणायचा इथे, हे असं असा ठेवायचा, त्याच्यावर हा फोल्ड हा असा असा बेल्ट तयार होईल आणि हे असं शिवत जायचं. इथे तुम्ही पिन लावून घेऊ शकता. असे हे दोन्ही बेल्ट शिवून घेतले. इथे आणि इथे. आता बेल्ट जोडून झाल्यानंतर हे असं फोल्ड करायचं आणि इथे सेंटरचं मार्क आणि त्याच्या अपोजिट साईडला सुद्धा एक सेंटरचं मार्क करून घ्यायचं, इथे आणि इथे सुद्धा. तर हा पीस असा ठेवायचा, इथे सेंटरचं मार्क आहे आणि हा एक पीस तयार केला होता आणि हा एक साडे सोळा इंच बाय साडे नऊ इंच, इथे सुद्धा सेंटरचं मार्क करून घेतलं. इथे एक सेंटर मार्क आणि इथे एक सेंटर मार्क. त्याच्यानंतर ह्या प्लास्टिकवर सुद्धा सेंटर मार्क केलं होतं इथे आणि इथे सुद्धा. तर हे सेंटर मार्क, ही बाजू अशी आहे, हे असं ठेवायचं, पिन लावून जोडू शकता किंवा हे असं सहजासहजी जोडलं जाईल. हे असं इथे आणि ही बाजू इथेपर्यंत अशीच ही सुद्धा जोडून घ्यायची. आता ही एक बाजू शिवून घेतली, अगदी बरोबर हे मा-, मापाने शिवलं जातं. तुम्ही शिवा आणि मला खाली कमेंट करून सांगा की हे, हे कव्हर तुमचं कसं शिवून झालं. आता हे शिवताना ही जी पायपिंग आहे ती आतल्या बाजूला घ्यायची, अशी अशी आतल्या बाजूला घ्यायची. तर ते झाल्यानंतर हे जसं जोडलं तसंच हे जोडायचं. हा सेंटर मार्क आणि हा सेंटर मार्क असा एकत्र ठेवायचा, इथून इथेपर्यंत, तसंच इथून इथेपर्यंत. आता ह्या दोन्ही बाजू जोडून झाल्यानंतर पायपिंग घ्यायची इथून इथेपर्यंत आणि इथून इथेपर्यंत पायपिंग करायची. आता हे ह्या दोन्ही बाजू जोडून पायपिंग करून घेतली. हे झाल्यानंतर हा जो झिपर जोडलेला पार्ट घ्यायचा आणि इथे सुद्धा पायपिंग करायची अशी. इथे ही वरच्या बाजूला पायपिंग करून घेतली.
त्याच्यानंतर ही जी प्लास्टिक शीट लावलेली बाजू आहे तिथे ही झिपरचं जे सेंटर मार्क केलं होतं दुसऱ्या बाजूने तो मार्क इथे ठेवायचा. असा, आणि इथे पण सेंटरचं मार्क आहे आणि इथे सुद्धा सेंटरचं मार्क आहे. हे आधी पिन लावून घेते. इथे मी चारही बाजूने क्लिप लावून जोडून घेतलं. फक्त इथे हे सेंटर मार्क जोडल्यानंतर हा जो भाग आहे इथे एक छोटासा फोल्ड करायचा, तसाच इथे सुद्धा, आणि ह्या ही बाजू अशी जोडून घ्यायची इथून इथेपर्यंत. आता ही वरची बाजू सुद्धा जोडून घेतली. इथे एक फोल्ड केला आणि इथे एक फोल्ड केला. हे झाल्यानंतर आता इथे सुद्धा पायपिंग करायची. इथून करते मागच्या बाजूने असं असा फोल्ड, इथून इथेपर्यंत पायपिंग करायची. ही अशी वरच्या बाजूने पायपिंग करून घेतली. आणि अशी ही सुंदरशी बॅग तयार झाली आहे. कव्हर हे असं बनवून तुम्ही गिफ्ट सुद्धा देऊ शकता. अगदी पटकन होतं आणि त्याची मेजरमेंट सुद्धा अगदी परफेक्ट आहेत.